काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार समर्थ रामदास स्वामी यांचे शिष्य श्री कल्याण स्वामी यांच्या आध्यात्मिक रूपांतरणासंबंधित कल्याणा छाटी उडाली या समर्थव्रती परमपूज्य श्री सुनील चिंचोलकर लिखित चरित्रात्मक कादंबरीचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. मंदिराच्या ओवरीत बसून एक तरुण सप्तशतीचे वाचन करतो आहे. त्यास तुझी बहीण लक्ष्मी दे, तिचा संसार तू चालव. पहाटेचे चार वाजले होते. कोल्हापूरचे पाराजीपंत कुलकर्णी ताडकन उठले. स्वप्नात झालेला दृष्टांत ताजा असल्याने इतका स्पष्ट आठवत होता की जणू अंबाबाई प्रत्यक्ष समोर येऊन उभी ठाकली आहे. आजवर कैक वर्षे ते अंबाबाईच्या दर्शनास नेमाने जात आलेले होते. अनेकदा त्यांनी स्वहस्ते अंबाबाईची पूजा बांधलेली होती. अनेकदा ती मूर्ती डोळे भरून पाहिलेली होती. पण आज स्वप्नात त्यांना ती पाषाणाची मूर्ती प्रत्यक्ष सचेतन व सजीव झालेली दिसली. देवी प्रत्यक्ष त्यांच्यासमोर येऊन उभी राहिली. अंबाबाईचे एवढे तेजस्वी रूप ते आजच पाहत होते. त्या स्वप्नातील दृष्टांताने ते खडबडून जागे झाले. शेजारी त्यांची पत्नी सत्यभामा, दोन मुलगे, दोन मुली व लग्नाची बहीण लक्ष्मी हे सारे गाढ झोपलेले होते. पाराजीपंत असे एकाएकी जागे झालेले त्यांच्यापैकी कुणालाही ठाऊक नव्हते. हलक्या पावलांनी उठून पाराजीपंत देवघरात शिरले व देवाजवळ पाट मांडून स्वप्नदृष्टांताचा विचार करू लागले. लक्ष्मी, त्यांची धाकटी बहीण, एव्हाना ती एखाद्या मुलाची आई व्हायला हवी होती. पण पत्रिकेत मंगळ असल्याने तिचे लग्न जमत नव्हते. शेजारपाजारचे व गावातले लोकही पाराजीपंतांना नाव ठेवायचे. पाराजीपंत संसारात दंग झाले. बहिणीच्या लग्नाची काही काळजी आहे का? असे अनेक लोक कुजबुजत. अहो ती लक्ष्मी आता एवढी थोराड झाली, कुणी बिजवर पण हिला माळ घालायचा नाही, असे भोवतालच्या सासूसुना तिच्याकडे पाहिले की एकमेकींना म्हणत. या एका चिंतेने पाराजीपंतांच्या डोक्यावरील अर्ध्याहून अधिक केस पिकले होते. बहिणीविषयी त्यांच्या मनात अत्यंत प्रेम होते. आईच्या मृत्यूनंतर तू लक्ष्मीची काळजी करू नकोस. मी तिला अंतर देणार नाही, असे ते म्हणताच त्यांच्या आईच्या पिंडाला कावळा शिवला होता. पाराजीपंत व सत्यभामा हे दोघे जण लक्ष्मीशी मोठ्या प्रेमाने वागत. पण तिचे बिचारीचे लग्नच कुठे जुळेना. सत्यभामाबाई तर सात आठ वर्षे त्याकरिता शुक्रवार करत होत्या. जणू आज त्यांना अंबाबाई पावली. उशिरा का होईना त्यांच्या तपाला जणू काही मधुर फळ आले. साक्षात जगदंबेनीच जणू ह्या लक्ष्मीसाठी वर निवडला. महालक्ष्मीने या लक्ष्मीसाठी नारायण निवडला. देवीच्या या अद्भुत दृष्टांतामुळे पाराजीपंतांच्या मनात विचारांचे प्रचंड वादळ निर्माण झाले. घरातील कुणालाही तूर्त तरी काहीच बोलायचे नाही असे त्यांनी ठरवले. सकाळची आपली दिनचर्या नेहमीपेक्षा जरा लवकरच सुरू करून आन्हिक आटोपून ते घराबाहेर पडले. पाराजीपंतांच्या मनस्थितीतील हा बदल सत्यभामेच्या ध्यानी आला होता. पण त्यांना असे काही विचारलेले आवडत नसल्याने व योग्य वेळी ते सारे काही सांगतीलच याची खात्री असल्याने त्या पण निमूटपणे सर्व कर्तव्यकर्मे उरकत होत्या. इकडे नेमाप्रमाणे विठ्ठलाचे व गणपतीचे दर्शन झाल्यावर पाराजीपंत महाद्वार रस्त्याने अंबाबाईच्या दर्शनास निघाले. आधी अंबाबाईचे दर्शन घ्यावयाचे, प्रदक्षिणा वाटेवरील गणपती, शंकर, श्रीराम आदी देवांची दर्शने घ्यावयाची व मगच देवीने स्वप्नात कथन केलेल्या तरुणाचा शोध घ्यावयाचा असे त्यांनी ठरवले. आज मात्र दर्शन घेताना त्यांचे मन नेहमीप्रमाणे एकाग्र होत नव्हते. सर्व देवांची दर्शने घेताना, प्रदक्षिणा घालताना मनातल्या मनात ते त्या तरुणाशी काय बोलावे, कसे बोलावे, त्यास कसे ओळखावे या सर्व विचारांची जुळणीच करत होते. अखेर सर्व दर्शनादी आटोपून ते मान उंचावून प्रदक्षिणा वाटेवरील ओवऱ्यात शोध घेऊ लागले. आज त्यांची नजर बुभुक्षिताप्रमाणे कोणाला तरी शोधत होती. चालता चालता ते पिंपळाच्या झाडाशेजारी ओवरीपाशी थांबले. तिथे त्यांना एक तरुण सप्तशती वाचताना दिसला. सप्तशती पाराजीपंतांच्या नित्य वाचनात नसली तरी दरवर्षी नवरात्रात ते नऊ दिवस घरातच नवरात्रातील देवीपुढे सप्तशती वाचत असत. त्यामुळे तो तरुण सप्तशतीच वाचतो आहे हे त्यांच्या ध्यानी येण्यास वेळ लागला नाही. स्वप्नातील दृष्टांतामुळे निर्माण झालेले कुतूहल वा उत्सुकता त्या तरुणाची शांत व तेजस्वी मुद्रा व त्याच्या वाचनातील स्वच्छ व शुद्ध उच्चार ऐकून अधिक वाढली. कोण असेल हा तरुण? काय व्यवसाय करीत असेल? तो आपल्या बहिणीचा स्वीकार करेल का? देवीच्या मनी नेमके काय आहे? त्या तरुणाकडे ते निरखून पाहत असतानाच एक अध्याय संपला व पान उलटण्यासाठी त्या तरुणाने अंमळ विश्रांती घेतली.
तो पुढील वाचन सुरू करणार त्यापूर्वी पाराजीपंतांनी त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला. पण त्याने खुणेनेच पाठ पूर्ण होईपर्यंत बोलणे नाही हा भाव दर्शविल्यामुळे ते पुन्हा देवीच्या मंदिरात गेले व एका दगडी खांबाला टेकून शांतपणे सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते या मंत्राचा जप करू लागले. मध्ये ते दोन वेळा उठले व त्या तरुणाचे वाचन अजून चालू आहे याची खात्री करून घेतली. शेवटच्या अध्यायाच्या वेळी मात्र पाराजीपंत ओवरीसमोरील पिंपळाच्या पाराखाली बसून देवीचा मंत्र म्हणत राहिले. सातशेवा श्लोक फलश्रुतीसह म्हणून झाला. देवीची आरती झाली. गणपतीची आरती झाली. पूजेचे सारे सामान आवरून तो तरुण माधुकरीसाठी जाणार एवढ्यात पाराजीपंतांनी त्याला जागीच गाठले व दोघेही ओवरीत बसले. असो. साधकहो, देवीने दिलेल्या दृष्टांतानुसार परमपूज्य पाराजीपंतांनी आपल्या बहिणीचे लग्न परमपूज्य कृष्णाजीपंतांशी कसे जुळवून दिले हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.